हम्म. ओ सरपंच बाई, आवाज जरा कमी करा. दिसतंय ना हो आम्ही जप करत बसलो इथे.
काय हो तुमचं मनी नाही भाव आणि देवा मला पाव, सारखं आपलं विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
गावाला बारी आहे आणि बायकोचे आरे असं नको म्हणायला लोक. माहिती ना हो मी सरपंच आहे ते.
तुम्ही बसा विठ्ठल विठ्ठल करत, तिकडं हिम्मतराव गावी कुणी येतोय.
आले त्या मुद्द्यावर परत. तो हिम्मतराव सावकार आहे, गाव गुंड आहे, माहिती ना तुला? कशाला त्याच्या नादी लागते?
नाऱ्या, अरे हे बघा गावचे जाणकार मंडळी अशी देवळात बसल्यावर गाव कसं सुधारायचं आपलं.
अरे हिम्मत सुधारले का जरा? आज किती दिवस गावाला त्रास देणार आहेस रे अजून?
हिम्मतराव, आम्ही बुजुर्ग मंडळी अल्या का तुझ्यापेक्षा उन्हाळ्या पावसाळ्यात जास्त खाल्ले ते आम्हाला ज्ञान पाजळणार होय.
हे पुटी, हे बड्या बड्या बाता आणि डुंगण खाये लाता, असलं ज्ञान नका आम्हाला शिकवू.
अरे हिम्मत, तुझ्या असल्या वागण्यानं एखादा माणूस सुद्धा गावातली नाही. सुधार जरा.
मेजर, असलं ज्ञान नका आम्हाला शिकवू.
जाऊ दे हिम्मतराव.
होय रे ना रे, हा गावात लयच मस्त पाखरू आलंय. खरंच केला का हिम्मतरावाला सांगावं लागतं वाटतं.
कालच या गावाच्या संदर्भात विकासाच्या गेलतो आमदार साहेबांकडे भेटायला.
बर.
म्हणलं आता जनतेने 5 वर्ष दिलेत आपल्यासाठी, आपण त्यांची सेवा केली पाहिजे.
अय पोराओ, कोणच्या गावचं आणि इकडं कसं काय?
आम्ही घिसाडी आहे बा, काही दिवस वास्तव करा म्हणतोय.
अरे होय, खरं आहे तुझं, पण असल्या उन्हाच्या रखात कुठं करणार?
चौकात करतो की.
अरे होय, पण उन्हाचं चटकं किती बसते तर?
अहो गरिबीचे चटके लय सहन केल्यात.
अहो या उन्हात चटक्याचं काय बी वाटत नाही, गरिबीची भूक लय वाईट आहे.
खरंय बाई तुझं, जा मांड संसार. डेपुटी, गरिबीची भूक ती काय सांगू लागली, चटके उन्हाचे सोसत संसार मांडू लागली.
हीच आहे बघा.
ऐ, कुठून आलाय?
लांबच्या गावचा आम्ही.
आणि इथं जागा कोणी दिली तुला? त्या पोरांनी काय सांगितलं का नाही तुला?
नाही बा.
हिम्मतराव लय धार आहे तिला.
अरे ही धार मला पण चलल आणि मला कापली तरी पण चलल बर का. नाऱ्या बर का, हरे चांगल्या जाग्यावर आणलंय तुम्ही. ऐ, धार लावून मिळेल का?
त्यांना विचारा, मी नाही धार लावत. मी लावलेलं धार तुम्हाला नाही चालणार.
अरे लईच लवंगी दिसते गिर ही.
अहो मिरची कशी का असना चलती की तुम्हाला.
पण तिला सांग ना हिम्मतरावला काय पण चलतंय म्हणून. बघून घेऊ, तुझ्याकडून धार लावूनच घेणार. शब्द आहे हिम्मतरावचा. हे चला रे.
धार लावणार, इळ्याला धार लावणार, खुरप्याला धार लावणार, चाकूला धार लावणार, इळ्याला धार लावणार, चाकूला धार लावणार, कुऱ्हाडीला धार लावणार. या इळ्याला धार लावणार, चाकूला धार लावणार, कुऱ्हाडीला धार लावणार, कुऱ्हाडीला धार लावणार, खुरप्याला धार लावणार, चाकूला धार लावणार.
ओ दादा, खुरप्याला धार लावून देता का?
हो ताई, देतो ना लावून. आपलं हाय चौकात दुकान, या घेऊन तिथे देतो लावून.
बरं.
हे चाकूला धार लावणार, कुऱ्हाडीला धार लावणार.
कारागीर बरं आहे ना?
हो बरं आहे.
गावात काही अडी अडचण?
काय सुद्धा नाही.
जर काही अडी अडचण आली तर मला बोलायचं, मी इथला डेप्युटी सरपंच आहे. हा, राम राम.
होय होय साहेब. राम राम. इळ्याला धार लावणार, चाकूला धार लावणार, कुऱ्हाडीला धार लावणार. अगं हानकी जोरात, गिरायक थांबलंय ना व.
अहो अजून किती जोरात हाणू, आतड्याला पाक पीळ पडला की.
अय का धार लावतोस का रे?
कशाला?
हिम्मतरावच्या.
कोण म्हणायची ही?
मला तर बहीण वाटती.
ए बोरा, ए काय फालतूगिरी लावले रे? का त्या गरीबाला उगाच त्रास देताय?
थोडीफार विचारपूस काय केली, तुमच्या नाकाला मिरच्या झोंबायला लागल्या.
चल नाही घेत ना, उठ.
हे आलं बघ करीचा नारळ. थोडं काय चांगलं करा म्हणलं की पचाकतेच मग.
हा चल निघ निघ निघ. हो कारागीर, ही त्या हिम्मतरावची माणसं आहेत, त्यांच्याकडे नका लक्ष देऊ. तुम्हाला काय वाटलंच तर माझ्याकडे बिनधास्त या.
अरे नार्या,
बोला.
तुम्हाला ताकीद करतोय, आपलं नवीन जी फुल म्हणताय का ती आपल्या हातातनं गेलं नाही पाहिजे.
हो भाऊ, अहो नाऱ्याच्या नजरेतनं आणि हऱ्याच्या तावडीतनं पाखरू कधी गेलंय का?
वारा माझ्या पट्ट्यांना.
पट्टा आणू? पट्टा पट्टा
आला का? एवढा मोठा बोक्यागत झालाय, तुला काय बोलायची अक्कल बिक्कल हाय का नाही?
आता तुम्ही पट्टाच म्हणला की.
रताळ्या, पट्टा म्हणजे शाबासकी दिली मी तुम्हाला.
काय ठीक कळलं नाही हो मला.
खाऊन खाऊन निसता तो असा झालाय बंब्या. हे बघ बरं कसा आहे वाघ, आणि तो निसता बोका, मोठा बोका, जनवर जनवर.
काय मी काय तुमचं खाल्लंय बिल्लंय होय का तुमच्या आबानी चारलंय?
अरे एवढं तर खातो का नाही माझं दिवसातनं?
हा माझा बा चारतोय मला.
हा
असू दे, कुणाचं पण चारतोय पण खातोय ना.
अरे बा चारतोय, पण ह्या हिम्मतरावचं एवढं तरी खातो का नाही दिवसातनं? हा रडू न ग, मनाला लावून घेऊ न ग. अरे हिम्मतराव आहे तुला, अजून तुला असलाच करतो, तुला चालाय पण आलं नाही पाहिजे. हा हस जरा, हस जरा, आणि फुलाचं ध्यानात ठेवू काय.
येईन का फुल माघारी?
अरे फुल जर नाही आलं तर तुमच्या दोघाला तोडून टाकील, ही ध्यानात ठेवा.
बाकीच आमच्याकडं आता.
लागा कामाला.
ए अरे माझं झालं खुरप धरावून.
ए धार कसली धार? ती धार घरी लावायची, इथं फक्त हिम्मतरावची धार लागली जाते. काय चल निघ.
कावा गाव ह्याच्यात तावडे सुटायचं कुणास ठेव, राक्षस कुठला.
हो हो भाऊ, आली बा ती फटाकडी.
मग कसं काय चाललंय, बरं आहे का? कामधंदा व्यवस्थित आहे ना? काय त्रास? अय हिम्मतराव, हे तर का बसलाय? हे तर का बसायला जागा आहे होय?
हो सरपंच, पंचायतीने हे कशाला मांडलंय? बसाय मांडलंय का झोपायला?
सांगत होती का नाही, तुम्ही ऐकतच नाही.
सरपंच, बाईचं तोंड जरा आवळा, लय टाळा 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 आहे बघा.
हिम्मत गावात चल का.
अरे हऱ्या नाऱ्या, अरे काय कुठं गाव सोडून चालली का काय?
चालले असत्यान भटकायला.
भटकायला? अरे फुल तर तोडायचंय अजून, तोडायच्या आधीच निघले का काय?
नका आम्हाला त्रास देऊ, जाऊ द्या आम्हाला.
ए तुम्हीच त्रास दिलाय, अजून तर मला द्यायचाय त्रास.
अय हिम्मतराव, सोड आमची वाट, जाऊ दे आम्हाला. तुला वाटत असेल आम्ही गरीब आहे, गरीब आहे पण स्वाभिमानी आहे. तुझ्यासारखी इज्जत आम्ही घाण नाही ठेवली.
ए हे हिम्मतराव आहे, ह्या गावातली सगळे आपल्या पुढे इज्जत घाण टोकत्यात, आणि तू कुठली कोण ग? तुला हिम्मतराव पशी यावं लागल, तुला दावून देतोय. चला रे.
ए पोरी इकडे ये. होय, त्याला धार लावून देशील का?
होय देते की.
हो. कुठून आली?
लय लांब ना आली.
बरं आहे ना?
हो.
काय त्रास?
ते तुमच्या गावातला हिम्मतराव नाही का, त्यांना लय काय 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 बोलत होता.
नको काळजी करू, बाईचं जगणंच मुश्किल आहे. काय वाटलं तर मला येऊन सांग.
येते मी.
माफ कर तुला
का हो?
माझ्यामुळे तुला लय त्रास सहन करावा लागला.
अहो असे किती गावात किती कुत्रे असतात, किती कुत्र्यांना घाबरायचं.
खरंय तुझं.
ए हिम्मत, इकडे ये.
तुला ह्या सरपंचीन बाईला काय कळतं का नाही? बघितलं का गावात काय किंमत आहे आपली, नी काय हाका मारती. चला बघून तर घेऊ काय म्हणतात एकदाच.
सरपंच आहेत का घरात?
कशाला लागायचे सरपंच?
सांगतो की त्यांच्यापाशीच कशाला लागायच्यात ते.
भटक्या लोकांना कशाला त्रास देतोयस?
तुझ्या काय पोटात दुखायला लागलं? हा,
नीट राहायचं.
तू नको सांगू आम्हाला कसं वागायचं ते. सरपंचाला माहित आहे, सरपंच नाचशील म्हणून सोडून देतो तुला. आमच्यामुळे तर तू सरपंच झाली, एवढं ध्यानात ठेव.
चल निघ.
तिला बघून घेऊ रे एक दिवशी.
नीट राहा.
अरे रत्ताळ्यांनो, गवलं का नाहीत मास? अरे वर वरच तारांगताय, जरा खोल शिरा खोल. काय चाललोच.
का रे, काय झालं? का बसलाय?
काय नाही बघा, असंच बसलोय.
असंच कसं कोण बसतं? काहीतरी झालं असेल ना?
अहो मेजर साहेब, जेव्हा आम्ही आलतो या गावात आम्हाला वाटायचं गाव किती चांगलं आहे, आम्ही आमचा संसार मांडू, पोटाची खळगी भागू. पण या गावातल्या काही माणसामुळं आम्हाला हे गाव सोडून जावं वाटायला लागले.
पोटाची खळगी भरण्यासाठी तुला आज ह्या नाही तर त्या गावात जावंच लागणार आहे आणि अशी लोक तुला भेटणारच आहे. अशा लोकांकडे लक्ष नाही द्यायचं, आपण आपल्या पोटाचा विचार करून काम करत राहायचं. चला येऊ का? काळजी करू नका, मी आहे.
अहो मेजर साहेब, ऐन टायमाला कोण नसतंय बघा.
ए तसं नाही पोरी, मी आहे, हा मेजर आहे. काय लागलं तर बिनधास्त या माझ्याकडे.
हे हिम्मत, काय करतोयस हे? एका बाईच्या मागे लागलायस, एका आबला बाईची छेड काढतोयस. हे विसरू नकोस, मी एक सैनिक आहे. सैनिक म्हणून रिटायर झालो असेल तर सैनिक म्हणून मी माझं कर्तव्य शेवटपर्यंत बजावणार आहे.
मेजर, तुम्हाला सांगून ठेवतोय, गावात प्रत्येक गोष्टीत माझे अडथळा करताय, पण आता मला अडथळा नकोय तुमचा. जर अडथळा जर केला तर माझ्या इतकं वाईट नाही. सोडा मेजर.
हिम्मत, हिम्मत, थांब इथंच.
ए हर्या नार्या, धरा रे ह्याला.
कसं होणार आता त्या पोरीचं, देव जाणे.
काय झालं मग?
काही नाही ग, वाईट वाटते. अगं तुझ्यासारखी चांगली बायको नशिबाला मिळाली, पण ही हिम्मतराव सारखी लोक जेव्हा तुझ्याकडे वाईट नजरेने बघतात असं काळीज चिरचिर होतं बघ. हे भटकंती जीवन नको वाटायला लागले. रोज ह्या गावातून त्या गावात, त्या गावातून त्या गावात, प्रत्येकाच्या नजरा तुझ्यावर पडतात. लय वाईट वाटते बघ.
पण तुम्ही काळजी करू नका, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुमच्या सोबत राहील आणि मी शेवटपर्यंत तुमचीच राहील, भले आपल्यावर किती पण संकट येऊ द्या. देवा, माझं सौंदर्य मला श्रापित ठरते, माझ्या नवऱ्याला श्राप ठरतो. माझ्यामुळं तर माझ्या नवऱ्याला त्रास होत असेल, माझ्या लेकराला त्रास होत असेल, तर माझ्या जगून उपयोग काय? देवा, आता मला मुक्त कर. नकोय मला असलं जीवन. मला माफ करा, मी तुम्हाला सगळ्यांना सोडून चालली. आणि करणार तरी काय? परिस्थिती पुढे माणसाला झुकावं लागतं हे मी कुठंतरी ऐकलं होतं आणि ते आज खरोखर ठरलं.
रामू, जा हे नवऱ्याला घेऊन ये. हिम्मतराव, बघितलं ना एखादा संसार कसा उड्यावर पडलाय, कधी सुधारणार आहेस?
सरपंच, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. माझी चूक मला कळाली. इथून पुढं नाही अशा चुका करणार. ह्या देवाला आणि मलाच माहिती माझ्या चुका किती आहेत ती. अरे नाऱ्या, इथून पुढं आता असं काही करायचं नाही. हिचा अंतिम संस्कार आपल्या गावाप्रमाणे झालं पाहिजे.
अरे कारागीर, अय कारागीर, तुझ्या बायकोने तिकडे फास घेतलाय.
राधा, राधा, ए राधा, राधा, हे का असं तू केलंस? का केलंस असं तू? काल तर तू बोलली होतीस मला काळजी करू नको म्हणून, का असं केलंस राधा? तू आपल्या लेकराचा का विचार केला नाही राधा? राधा.
जगाच्या पाठीवरती सोसले मी घाव किती, नको मला देवा आता असली ही भटकंती. वन वन फिरून या भरतो या पोट, नशिबाला नाही उरला पाण्याचा तो घोट. दिव्यालाही नाही उरली आता वाती, नको देवा मला आता असली ही भटकंती, असली ही भटकंती.